अंबड येथील ए ए ट्रेडर्स या स्क्रॅप दुकानातून लाखोंच्या भंगार चोरी प्रकरणी गुन्हे शाखा युनिट दोन मोठी कामगिरी बजावत रेकॉर्डवरील गुन्हेगारास जेरबंद करत सुमारे दहा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्चाव आणि सहाय्यक आयुक्त गुन्हे शाखेचे संदीप निफ्टी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे फिर्यादी यांच्या अंबड लिंक रोडवरील ए ट्रेडर्स स्क्रॅप दुकानातून आयुष्य टॅम्पो भरून तब्बल आठ लाख ब्याऐंशी हजार रुपये व तीनशे एकोणचाळीस रुपयांचा वीस टन स्क्रॅप चोरी लागला होता या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यामध्ये भारतीय दंडसंहिता कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता तपासाच्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट दोन चे सहाय्यक पोलीस निरीक्षक तोडकर यांनी घटनास्थळी भेट देऊन फिर्यादीवरून सविस्तर माहिती घेतली तांत्रिक विश्लेषण आणि खबऱ्यांद्वारे मिळालेल्या माहितीनुसार या गुन्ह्यातील संशयित आरोपी आसिफ पठाण वर्षे एकोणतीस राहणार सुंदरनगर तालुका जिल्हा जालना हा जालना परिसरात असल्याचं निष्पन्न झालं मानवी आणि तांत्रिक यंत्रणा वापरत श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार पठाण सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार पोलीस हवलदार अतुल पाटील मनोज परदेशी यांच्या पथकानं येथील कीर्ती ट्रान्सपोर्ट पार्किंग येथे आरोपीला पकडण्यासाठी सापळा रचला पोलिसांची चाहूल लागताच तो पळण्याचा प्रयत्न करत असताना पथकाने त्याला ताब्यात घेऊन पकडला आसिफ पठान याच्याकडून तपास केला असता चोरी तस्कऱ्याप आयशर गाडीतून नेऊन घेतल्याची कबूल त्याच्याकडून पाच लाख रुपये रोख आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली आयुषर गाडी असा एकून दहा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक उपायुक्त प्रशांत बच्छाव सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटकी वरिष्ठ पोलिस निरीक्षक मधुकर कड यांच्या सूचनेनुसार पार पडली आहे या कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे मुक्तार पठाण गुलाब सोनार तसेच पोलीस हवलदार नंदकुमार नांदुर्डीकर संजय साणव प्रकाश बोडके अतुल पाटील प्रकाश महाजन चंद्रकांत गवळी वाल्मिक चव्हाण मनोज परदेशी परमेश्वर दराडे प्रवीण वानखेडे आणि तांत्रिक विश्लेषण विभागाकडून सहाय्यक पोलीस निरीक्षक तारदीन आणि त्यांच्या टीमने मुलाची भूमिका बजावली आहे